काल मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी पुन्हा एकदा पक्षप्रवेशाचा सोहळा रंगला होता. कार्यकर्ते, नगरसेवक यांनी पक्षप्रवेश केला. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आता पुढच्या 2-4 महिन्यात होऊ घातल्या आहेत, तर हे जाणून अनेक माजी नगरसेवक शिवसेनेत प्रवेश करत आहेत. अखंड शिवसेना फुटली त्यानंतर आमदार खासदार यांच्याप्रमाणेच अनेक नगरसेवक शिंदेंच्या सेनेत आले होते. तर अनेक जण हे ठाकरे या नावाशी प्रामाणिक राहून मातोश्रीच्या वरांड्यातच ताटकळत होते. तर असेही काही लोकप्रतिनिधी होते जे कुंपणावर बसले होते. जिधर कुपन उधर आपण अशा मनोवृत्तीच्या राजकारण्यांकडून सत्तेच्या वाहत्या हवेत नेमका रुख कुठे आहे याचा अंदाज घ्यायचा असतो त्यांना. आपण कोणत्या वेळी कुठल्या गटात घुसायचं, कुठल्या गटात गेल्यानं आपलं चांगभलं होऊ शकतं हा विचार करणारे बहुसंख्य नेते, पदाधिकारी, आमदार, खासदार, नगरसेवक महाराष्ट्राच्या राजकारणात आपल्याला पाहायला मिळतात जे कुंपणावर बसलेले असतात. जिधर कुपन उधर आपण. शिवसेनेत झालेली बंडाळी ही जशी अकल्पनीय होती, अनाकलनीय होती, तशीच ती अभूतपूर्वही होती. कोणी कधी कल्पना देखील केली नव्हती की शिवसेनेला खिंडार पडेल, पण तसं घडलं. आणि ज्यांना राजकारणातल्या वाहत्या हवेची दिशा समजली त्यांनी चटकन एकनाथ शिंदेंचा हात पकडला. आज त्यातल्या अनेक आमदार, खासदारांनी, नगरसेवकांनी मोठ्या प्रमाणात विकास कामांचा निधी आपल्या मतदारसंघात नेला आहे. माननीय मुख्यमंत्री eknath shinde यांनी प्रामाणिक भावनेतून या लोकप्रतिनिधींना सढळ हस्ते हा निधी वाटप केला आहे. तरी हा सगळा निधी काही जनसेवेसाठी वापरला जात नाही, त्यातही टक्केवारी असते. आता या टक्केवारीमुळे अनेक लोक गब्बर झालेले आहेत. काही आमदारांच्या दारासमोर 3-3 इम्पोर्टेड गाड्या उभ्या राहिल्यात. घरात माणसं इनमिन 3, पण प्रत्येकाला एक एक गाडी या हिशोबानं 3 गाड्या या आमदाराच्या दारात आहेत. एक एक गाडीची किंमतही आ वासायला लावणारी आहे सामान्य माणसाला. आमदार मराठवाड्यातला आहे, दुष्काळी भागातला, तरी त्याचं उखळ एकदम पांढरं झालेलं आहे, उखळ पांढरं झालं आहे. सत्ता आहे म्हणून गुळाच्या डेपेला चिटकायला अनेक मुंगळे गोळा होता तो, आणि तसंच काहीसं शिंदेंच्या सेनेबाबत होताना दिसतंय. आता जे लोक गोळा झाले त्यांनी लोकसभेला आपलं किती कर्तृत्व दाखवलंय, आपण किती कामाचे आहोत हे दाखवलंय, हे सुद्धा जोखलं पाहिजे. आज जे 7 खासदार दिल्लीला गेलेले दिसत आहेत त्यातल्या 4 जागा तर फक्त आणि फक्त eknath shinde या एका माणसानं एकट्याच्या जीवावर निवडून आणलेले आहेत. कुठल्या त्या विचारू नका, तुम्हाला माहीत असतील तर कमेंट बॉक्समध्ये मलाही सांगा. असो मित्रो, आता कालच्या पक्षप्रवेशाकडे वळूयात. असे पक्षप्रवेश 2023 साली मोठ्या प्रमाणात झाले, म्हणजे ते वर्षभर तेच चालू होतं.
मग ते बंगला शिंदेंचा वर्षा किंवा नंदनवन किंवा अगदी बाळासाहेब भवन, नेहमी इथं पक्षप्रवेशाचे कार्यक्रम सुरू असायचे. आता पुन्हा तो पक्षप्रवेशाचा हंगाम सुरू झाला आहे, कारण विधानसभा आणि मुंबईसह इतर जवळपास 27 महानगरपालिका आहेत ज्यांच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. त्यामुळे मधल्या काळात थंडावलेला हा पक्षप्रवेशाचा जो कार्यक्रम आहे हळदी कुंकूचा, तो आता जोर धरणार असं दिसतंय. आता जर फक्त मुंबई महानगरपालिकेतल्या शिवसेनेच्या नगरसेवकांनी फुटीनंतरच्या खऱ्या शिवसेनेत प्रवेश केला आहे असे किती आहेत, तर 48 नगरसेवक झाले. अगदी कालच्या रिद्धी खुरसुंगे आणि गीता सिंगन या दोन बोरिवली दहिसर परिसरातल्या माजी नगरसेवकांच्या प्रवेशानंतर हा आकडा 48 झाला आहे. म्हणजे अखंड शिवसेनेच्या एकूण 84 नगरसेवकांमधले, म्हणजे 2017 साली जे 84 नगरसेवक निवडून आले होते त्यातले 48 इकडे आलेले आहेत. म्हणजे उबाठा गटात फक्त 36 नगरसेवक शिल्लक आहेत आता, तरी त्यांना शिल्लक सेना म्हणायचं नाही. या संख्याबळाकडे पाहता एकनाथ शिंदेंच्या स्ट्रॅटजीनुसार ते मुंबई महानगरपालिकेत उबाठा गटाला सत्तेबाहेर ठेवण्यात यशस्वी ठरणार असं दिसतंय. कारण भारतीय जनता पक्षाचे 82 नगरसेवक निवडून आले आहेत, त्यासोबत शिंदेंकडे इतर पक्षातले किंवा अपक्ष असे आणखीन 27 नगरसेवकही आहेत. शिंदेंच्या सेनेचा आकडा हा 75चा असला तरी आगामी महिनाभरात अजून भरती होऊ शकते तिकडे. हा आकडा 95 ते 100 इतकाही होऊ शकतो. यामागचं कारण स्पष्ट आहे. जसं आमदारांना आणि खासदारांना निधीचा मोह असतो, काहींना मतदारसंघात विकास कामं करण्याची आस असते, पण अनेकांना या निधीतला आपला टक्का खुणावत असतो. त्याच टक्क्यांमधून मग दारात रेंज रोवर ही इम्पोर्टेड गाडी उभी राहते. मग याच न्यायाने आणि नगरसेवकही आपला वॉर्ड राखणं, तिथली सत्ता, तिथला होल्ड आणि त्यातून मिळणारे अनेक छुपे किंवा उघड हे जे लाभ असतात हे त्यांनाही मिळवायचे असतात. राज्यातल्या सत्तेत असणाऱ्या पक्षाचा नगरसेवक असणं, ज्या पक्षाचा मुख्यमंत्री आहे त्या पक्षाचा नगरसेवक असणं हे तर त्याहूनही फायद्याचं असतं. हा फायदा कोणीही अवेरून तत्वनिष्ठेला चिकटून बसणार नाही, किमान आजच्या युगात तरी. त्यामुळे ही इनकमिंग सुरू आहे. भविष्यात या संख्येचा एकनाथ शिंदेंच्या पक्षाला फायदा व्हावा एवढंच. आता पालिका निवडणुका या उबाठांच्या कोविड काळातल्या भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर गाजवल्या जाणार हे तर नक्की, पण हा सगळा भ्रष्टाचार होत असताना हेच नगरसेवक त्यावेळच्या अखंड शिवसेनेत होते हे सुद्धा जनता विसरणार नाही आहे. त्यांनाही प्रश्न विचारले जातील. यांनी थेट भ्रष्टाचार केलेला नाही आहे मान्य, कारण पालिकेत तर ती चांडाळ चौकडीची सत्ता होती ना, जी प्रशासक नेमलेल्या पालिकेच्या गाईचं दूध पिळून पिळून काढलं गेलं, अगदी मृतांचं कफनही सोडलं नाही. कोरोनात मेलेल्यांसाठी वापरायच्या बॉडी बॅग्समध्येही आपल्या पेडणेकरांनी घपला केला. युवराजांचा मावस भाऊ पाटणकर काडावाले वैद्य, दिया फडफड करताय ताई, त्यांचा मुलगा तो इक्बाल चहल, अशांनी हे सगळे दिवे लावले. पण सामान्य नगरसेवक यात कितपत सहभागी होता, असेलच तर त्याचा प्रॉफिट शेअर काय होता हे सुद्धा पाहायला हवं आहे.
बहुधा तो नव्हताच, कारण हे सगळं वरच्यावर चालत होतं. त्यामुळं उबाठा सेना अख्खी रिकामी झाली तरी या भरतीला खोगीर भरतीचं स्वरूप येता कामा नये म्हणजे मिळवलं. जनतेची स्मरणशक्ती वीक असते, दुबळी असते असं म्हणतात, पण मला वाटतं मेमरी एवढी वीक नाही आहे मुंबईकरांची. त्यांना माहिती आहे कोविड काळात त्यांच्यासाठी कोण कोण धावलं आहे, कोणी रेमडेसिवीर मिळवून दिल्या, कोणी हॉस्पिटलमध्ये भरती केलं, कोण घरात बसून फेसबुकवर कोमट पाणी घ्या, एवढंच घ्या, तेवढंच घ्या हे सगळं सांगत होतं. तर कोणता नेता स्वतःला 3-3 वेळा कोविडची लागण होऊ नये, स्वतः ॲडमिट होऊन बरा झाला की पुन्हा PPE kit घालून लोकांच्या सेवेला थेट कोविड पेशंटच्या वॉर्डात वाड्या वस्त्यांवर फिरत होता. कुणाला काय मदत मिळवून दिली, कित्येकांचे जीव वाचवले हे जनता विसरलेली नाही आहे. धर्मवीर आनंद दिघेंचा कर्मठ शिष्य eknath shinde हा माणूस कोविड काळात सर्वाधिक काम करताना दिसला लोकांना. उलट तत्कालीन पक्षप्रमुख मातोश्रीवर बसून माझे कुटुंब माझी जबाबदारी हेच नारे देत होते. शिंदेंनी त्यांचं कुटुंब तर वाऱ्यावर सोडलं होतं. आता बघा, पुन्हा जेव्हा तुलना करण्याचा विषय येतो तेव्हा eknath shinde हे एकटं व्यक्तिमत्वच समोर येतं आपल्या. काम करणारा आणि त्यामुळे लोकप्रिय असणारा हा नेता एकटा किती ढोर मेहनत करणार आहे, एकट्या शिंदेंच्या चेहऱ्यावर सारंच कसं पार पाडणार आहे. संघटनेच्या खालच्या स्तरातल्यांना निव्वळ निधी, टेंडर्स, कॉन्ट्रॅक्ट यांचीच काळजी, काम फक्त एकनाथ शिंदेंनी करायचं. ही परिस्थिती आहे हो, मी म्हणून सांगतोय. तर अशा परिस्थितीत आमदार, खासदार आणि नगरसेवक यांची संख्या म्हणजे निष्क्रिय बांडगुळांची. आता इथं बांडगुळ म्हणजे शिवी वगैरे समजू नका, ती वेलीवर चिकटलेली आणि त्यातल्या पोषक द्रव्यांना शोषून वाढणारी एक वनस्पती म्हणजे बांडगुळ असं घ्या. तर या अशा परपोषितांचा संघटनेला कितपत फायदा होणार याचाही विचार अशा पक्षप्रवेशांच्या वेळेस व्हायला हवा. आता काल ज्यांचा पक्षप्रवेश झाला आहे त्या सगळ्या दोन्ही नगरसेविकांना मी ओळखतो. त्या अगदी कार्यतत्पर आणि त्यांच्या त्यांच्या वॉर्डमध्ये लोकप्रिय आणि प्रसिद्ध अशा आहेत. त्यांच्याबद्दल मी बोलत नाहीच आहे मुळात, मी जनरल सांगतोय, कारण हे पक्षप्रवेशांचं जे मोहोळ पुन्हा एकदा उठलं आहे म्हणून म्हटलं की जेव्हा असे पक्षप्रवेश होत असतील त्यावेळेला विचार व्हायला हवा. आपल्याला संख्या वाढवायची आहे, गर्दी वाढवायची की दर्दी लोकांना सोबत घ्यायचं, हा विचार केला पाहिजे. क्वांटिटी हवी की क्वालिटी हवी, हा मूळ मुद्दा आहे. काय झालं आहे की अद्याप तळागाळातली शिवसेना ही ठाकरे आडनावाच्या संमोहनाखालून पुरती बाहेर आलेली नाही आहे. एकट्या मुख्यमंत्र्यांच्या मेहनतीनं ते जे संमोहन आहे ना, जे गारूड आहे ठाकरे नावाचं, ते दूर करण्याचा विचार हा अंगाशी येऊ शकतो संघटनेच्या. संघटनेचं एकत्रित योगदान हेच यश मिळवून देत असतं. एकटा माणूस नाही करू शकत ते. विजय, सत्ता आणि मग त्या सत्तेचा मलिदा हा तर सगळेच खातात, पण आता शिंदेंच्या सोबत्यांना मलिद्याबाहेर, चौकटीबाहेर पडून विचार करावा लागेल आणि कंबर कसून कामही. नुसते नंबर 40 आमदार, 15 खासदार, 75 नगरसेवक हे आकडे कामाला येणार नाही आहेत निवडणुकीत. तर या आकड्यांमागचा शिवसैनिक जागा करून त्याला कामाला लावलं पाहिजे.
मुख्यमंत्र्यांची ढोर मेहनत, त्यांची प्रतिमा, त्यांचे प्रामाणिक प्रयत्न आणि जनतेच्या हिताचे त्यांनी घेतलेले निर्णय हे सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवले पाहिजेत ना. हा जो आकडा नेहमी सांगितला जातो ना, तो आकडा कामाला आला पाहिजे. आकडा तर मटक्याचाही असतो, राजकारणातला आकडा लावायचा नसतो, तर तो राबवायचा असतो, जो आकडा असतो तो. हे गमक जर पुढच्या 2 महिन्यात प्रत्यक्षात उतरलं तर आणि तरच या आकड्यांना काही अर्थ उरेल, नाहीतर प्रत्यक्ष परिणाम काही वेगळेच दिसतील. हा झाला माझा ढोबळ अंदाज. तुम्हाला काय वाटतं? उबाठांचा पक्ष रिकामा करून शिंदे महानगरपालिकेत बाजी मारतील का? हे जे काही 75 नगरसेवक आजच्या घडीला शिवसेनेत आलेले आहेत त्यांच्या ताकदीचा विधानसभेला प्रभाव पडेल का? मतांची संख्या वाढवण्यामागे या आकड्यांचा काही रोल असेल का? मी जसं म्हणालो, क्वांटिटी आणि क्वालिटी खरोखरच हे काही मॅटर करतं का? हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.